धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह अंतरवालीत जरांगे पाटलांसोबत एक दिवसीय उपोषणाला बसणार. धनंजय मुंडे वाल्मिक कराड थेट संबंध, मंत्रिपदच नाही तर धनंजय मुंडेंची आमदारकीही धोक्यात. अजित पवारांच्या भेटीनंतर अंजली दमानिया यांची माहिती. सुदर्शन घुलेला एकतीस जानेवारीपर्यंत एसआयटी कोठडी. देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात घुले आरोपी. चूक दाखवा, मंत्रिपदाचा राजीनामा देणार. भरत गोगावलेंचं सुनील तटकरेंना आव्हान. माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबुराव चांदेरे पुन्हा वादात. कामगारासह स्थानिकांना दमदाटी करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. मनसे नेता अमय खोपकर पोलिसांच्या ताब्यात. मराठी समालोचनासाठी हॉटस्टार कार्यालयासमोर आंदोलन. जीबीएस घातक नाही, घाबरू नये. ससून रुग्णालयातील भेटीनंतर आरोग्यमंत्र्यांचं वक्तव्य. पुण्यात गुइलेन बेरी सिंड्रोमचे रुग्ण वाढले.